श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या सामाजिक समतेच्या विचारांचा जागर आणि मराठी मनाला स्फूर्ती देणारा तीनशे बावन्नावा शिवराज्याभिषेक सोहळा व अखंड शिवज्योतीचा चौथा वर्धापन दिन सांगलीत अत्यंत उत्साहात व दिमाखात साजरा करण्यात आला. हा सोहळा पृथ्वीराज पाटील फाउंडेशन आणि सर्व शिवप्रेमी सांगलीकरांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. यावेळी माननीय जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या प्रमुख उपस्थितीने कार्यक्रमाचा गौरव वाढला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्यावर आरूढ भव्य पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सहा जून दोन हजार बावीस रोजी छत्रपती संभाजीराजे यांच्या हस्ते प्रज्वलित झालेली व रायगडावरून आणलेली देशातील पहिली अखंड शिवज्योत यंदा चौथ्या वर्षात पदार्पण करत आहे. तीनशे पासष्ट दिवस अविरत तेवत असलेल्या या शिवज्योतीचे पूजन जिल्हाधिकारी अशोक काकडे व पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात जिजाऊ ब्रिगेडच्या महिलांनी शिवगर्जना सादर केली, तर विद्यार्थी आराध्य जवळेकर याच्या शिवगर्जनेने उपस्थितांचे मन जिंकले. सुमित डान्स अकॅडमी सांगली प्रस्तुत शिवगौरव गीतांवर सादर झालेला नृत्याविष्कार देखील लक्षवेधी ठरला. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना पृथ्वीराज पाटील म्हणाले, छत्रपती शिवरायांचा सामाजिक समरसतेचा विचार आज अधिक बळकट करण्याची गरज आहे. त्यांच्या महापराक्रमाला वंदन करत शिवप्रेमाने एकत्र येणे हीच खरी कृतज्ञता. जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, शिवराज्याभिषेक हा सामान्य रयतेचा, सर्वांचा राजा म्हणून लोकाभिमुखतेचा प्रतीक आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी देखील आझाद हिंद सेनेला शिवाजी मंत्र दिला होता. त्यामुळे हा सोहळा मराठी मनाला नवी उभारी देतो. कार्यक्रमात जिल्हाधिकारी काकडे व मराठा समाज नूतन अध्यक्ष डॉक्टर मोहन पाटील यांचा सत्कार करण्यात आला. स्वागत बिपिन कदम, अध्यक्ष, पृथ्वीराज पाटील फाउंडेशन यांनी, तर आभार प्रदर्शन अजय देशमुख यांनी केले. निवेदन प्राध्यापक एन डी बिरनाळे यांनी केले. कार्यक्रमावेळी परिसरात भव्य विद्युत रोषणाई, लेझर शो, डीजेवर शिवगौरव गीतांनी युवावर्ग तल्लीन झाला होता. फटाक्यांची आतषबाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव अशा घोषणांनी संपूर्ण परिसर शिवमय झाला. या भव्य सोहळ्याला डॉक्टर मोहन पाटील, डॉक्टर संजय पाटील, माजी नगरसेवक मंगेश चव्हाण, किरण सूर्यवंशी, मयूर पाटील, तौफिक शिकलगार, करीमभाई मेस्त्री, रवींद्र वळवडे, शीतल सदलगे, डॉक्टर राजेंद्र मेथे, बिपिन कदम, अजय देशमुख, सनी धोतरे, श्रीकांत साठे, सुशांत गवळी, संजय सूर्यवंशी, अक्षय शेळके, प्राध्यापक एन डी बिरनाळे, अल्ताफ पेंढारी, ताजुद्दीन शेख, बाळासाहेब काकडे, अजिजभाई मेस्त्री, भारती भगत, कीर्ती देशमुख, सचिन घेवारे, आशिष कोरी, रमेश जाधव, संभाजी पोळ, आयुब निशाणदार, अमोल सूर्यवंशी, रहीम हट्टीवाले, महावीर पाटील, प्रशांत देशमुख, मौला वंटमुरे, दादा शिंदे, रघुनाथ नार्वेकर, अख्तर अत्तार, इसाक मुल्ला, शाबाज नायकवडी, मयुरेश पेडणेकर, पोपट पाटील, आनंद पाटील, राजेंद्र कांबळे, आशिष चौधरी, प्रशांत अहिवळे, विश्वास यादव, डॉक्टर प्रताप भोसले, आशाताई पाटील, सुवर्णा पाटील, प्रीतम रेवणकर यांच्यासह शिवप्रेमींच्या मोठ्या संख्येने उपस्थिती लक्षणीय ठरली.
पृथ्वीराज पाटील फाउंडेशन आणि सांगलीकर शिवप्रेमींनी अतिशय नियोजनपूर्वक व शिस्तबद्धरित्या या कार्यक्रमाचे भव्य आयोजन केले होते.